स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत जामा मस्जिद विश्वस्त ट्रस्टची निवडणुकीसंदर्भात सुरू असलेली चर्चा अखेर हाणामारीपर्यंत पोहोचली असून यामध्ये तक्रार देण्यास गेलेल्या व्यक्तीलाच कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर पुन्हा मारहाण केल्यानं 6 जणांना कर्जत पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. कर्जत जामा मस्जिद विश्वस्त ट्रस्टचे निवडणुकीसंदर्भात आयोजित केलेल्या मीटिंगमध्ये झालेल्या वादाची तक्रार शहबाज हुसेन मुल्ला यानं कर्जत पोलीस ठाण्यात केली होती. यावेळी दोन्ही बाजूचे तक्रारदार कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर सायंकाळी एकत्र जमले होते. यावेळी जहूर निसार शेख, खलील जलगाव, मोजम कादिर पानसरे, निसार शेख आणि सैदू शेख हे घरी तक्रार देऊन सर्वजण परतत असताना 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास कर्जत बाजारपेठेकडे जाणाऱ्या पोलीस ठाण्याच्या समोरील रस्त्यावर जहीर जमील खान यानं तक्रारदार शहाबाज हुसेन मुल्ला आणि त्याचे सहकारी यांच्या गाड्या अडवून जहीर खान आणि त्याच्या सहकार्यांनी त्याला हाताबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान शिवीगाळ करून तुम्हाला बघून घेतो अशी धमकी देखील यावेळी देऊन सोहेल सिद्दीक अन्सारी यानं येथील एक दगड हातात घेऊन त्या दगडानं साक्षीदार याच्या डोक्याला मारून दुखापत केली होती. कर्जत पोलिसांनी याबाबत जाहीर जलीम खान, युसुफ अशरफ खान, अनु राजपूत, चिनू उर्फ संकेत साळुंखे, सुजल अनिल साळुंखे, सोहेल सिद्दीक अन्सारी या 6 जणांना कर्जत पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार समीर भोईर हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.